राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जुन्नर तालुका पूर्वच्या वतीने रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी ज्ञानमंदिर हायस्कूल आळे येथे भव्य क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन ग्रामोन्नती मंडळाचे उपाध्यक्ष सौरभ डोके यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी ज्ञानमंदिर हायस्कूलचे उपप्राचार्य कोते सर, पर्यवेक्षक सूर्यवंशी सर, स्वयंसेवक व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये महाराष्ट्राच्या मातीतील मर्दानी मैदानी खेळांचे प्रमुख आकर्षण होते. सद्यस्थितीत सर्वच मुले घरी मैदानी खेळांऐवजी mobile, digital media, social media, TV बघत बसतात. मैदानी खेळांचे खेळ खेळले जात नाहीत, हे स्वयंसेवकांच्या लक्षात आले. मुलांची शारीरिक बळकटी, स्नायूंची बळकटी, शारीरिक क्षमतांमध्ये वृद्धी, बौद्धिक वृद्धी व्हावी म्हणून रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी Alephata, नारंगाव, पिंपरी पेंढार, 14 नंबर पिंपळवंडी, साकोरी, बोरी, निमगाव सावा, बेल्हे, राजुरी, आळे यांसह सुमारे 83 गावातील मुख्यत्वे शालेय 5वी ते 12वी वयोगटातील सुमारे 200 खेळाडूंनी या क्रीडा महोत्सवात सहभाग नोंदवला होता. त्यांना विविध खेळांचे प्रात्यक्षिक व प्रशिक्षण देऊन खेळांच्या स्पर्धा घेण्यात आल्या. विजेत्यांना गौरवपत्र व मेडल्स देऊन गौरवण्यात आले.